नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान वाटप करण्यासाठी एक जी आर काढण्यात आला होता. त्या जी आर मध्ये स्पष्ट माहिती देण्यात आली होती की ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये आपल्या सातबारावर कापूस व सोयाबीन पिकांची ई पीक पाहणी नोंदणी केली आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान थेट डेबिट अंतर्गत पाठवलं जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे. तेव्हा मित्रांनो, अर्ज कसा भरायचा आहे आणि कुठे द्यायचा आहे, तसेच हा अर्ज नमुना कुठे मिळेल याच संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणी केलेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट डेबिट अंतर्गत जमा होणार आहे आणि त्या अनुषंगाने अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीतील एकाच खातेदारासह अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाच्या ना हरकत प्रमाणपत्रानुसार सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणता अर्ज भरायचा आहे या परिपत्रकामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम हे परिपत्रक तुम्हाला भरून द्यायचे आहे. त्यापूर्वी मित्रांनो, या ठिकाणी ही माहिती समजून घ्या. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार आहे. या संमतीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक किंवा तत्समती प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्त व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळा नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझ्या ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री करतो.
तर मित्रांनो, आता नेमका फॉर्म कसा भरायचा आहे ते पहा. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे आणि आपला गावचं नाव टाकायचं आहे आणि शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार टाकायचे आहे. मराठी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा टाकायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव त्यानंतर खाली इंग्लिशमध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम टाकायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली दिलेल्या चौकोनी बॉक्समध्ये तुमचा आधार क्रमांक इंग्लिशमध्ये भरायचा आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी इंग्रजीमध्ये अंक टाकायचे आहे आणि खाली तुमचा मोबाईल नंबर सुद्धा टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दिनांक सुद्धा टाकायचे आहे आणि अर्जदाराची सही करायची आहे, अर्जदाराचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचे आहे किंवा तुमच्या गावातील जे कृषी सेवक असतात त्यांच्याकडे तुम्हाला हे हमीपत्र सादर करायचे आहे. तसेच मित्रांनो, सामायिक खातेदारांसाठी सुद्धा अशा पद्धतीने हे ना हरकत प्रमाणपत्र आहे. तर मित्रांनो, दोन शेतकऱ्यांमध्ये सामायिक जमिनीची नोंद जर तुम्ही सातबारावर केलेली असेल किंवा ई पीक पाहणीमध्ये केलेली असेल तर त्यातील एका शेतकऱ्याने एका शेतकऱ्याला हे ना हरकत प्रमाणपत्र जोडून द्यायचे आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जिल्हा, तालुका, गाव आणि त्यानंतर संयुक्त खाते क्रमांक म्हणजेच नमुना नंबर आठचा खाते क्रमांक आणि शेतकऱ्याचे नाव इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये टाकायचे आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्याचा आधार नंबर, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि सामायिक खातेदारांचे नाव या ठिकाणी जेवढे शेतकरी सामायिक खातेदार असतील तेवढ्या शेतकऱ्यांनी हे ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे आहे आणि या ठिकाणी नाव टाकायचे आहे आणि समोर संमती देणाऱ्या शेतकऱ्याची सही घ्यायची आहे. मित्रांनो, हे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे सादर करायचं आहे. मित्रांनो, हे तुमच्या कृषी सहाय्यकाकडे सादर केल्यानंतर तुम्हाला कुठलीही प्रोसेस करण्याची गरज नाही. लवकरच सोयाबीन आणि कापूस पिकाचे अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की फॉर्म कुठून डाउनलोड करायचा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्मची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.